प्रश्न एक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? पर्याय आहेत अ मालोजी भोसले, ब संभाजी भोसले, क शहाजी भोसले, ड बाबाजी भोसले. बरोबर उत्तर आहे अ मालोजी भोसले. प्रश्न दोन, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या साली झाला होता? पर्याय आहेत अ सोळाशे त्र्याऐंशी, ब सोळाशे ऐंशी, क सोळाशे पंचावन्न, ड सोळाशे तीस. बरोबर उत्तर आहे ड सोळाशे तीस. प्रश्न तीन, गड आला पण सिंह गेला यात सिंह कोणाला म्हणतात? पर्याय आहेत अ जीवा महाले, ब तानाजी मालुसरे, क कोंडाजी फर्जंद, ड शिवा काशीद. बरोबर उत्तर आहे ब तानाजी मालुसरे. प्रश्न चार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? पर्याय आहेत अ तुळजा, ब जगदंबा, क भवानी, ड शस्त्र. बरोबर उत्तर आहे क भवानी. प्रश्न पाच, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? पर्याय आहेत अ सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, ब चौदा एप्रिल सोळाशे ऐंशी, क एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, ड तीन मे सोळाशे बहात्तर. बरोबर उत्तर आहे अ सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी A B C G K Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.